पुरला चालले.
सुंदर झालेला आहे.
शिवाजी महाराज की जय.
चाललाय तरी पण वारकरी
भाग्य समजून
दिलेलं आहे.
आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी माऊली.
दिवस 12वा.
आता आपण इथून राजुरी साधू हॉलमधून निघणार आहेत आणि जाणार आहे नातेपुतेला नाश्ता करायला. 15 किलोमीटर आहे आणि रात्रीची वस्ती आहे ती माळशिरस या गावामध्ये आहे. मारुती मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे, भव्य मंदिर आहे, तिथे वस्ती असणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. शुभ सकाळ.
सकाळ.
आणि आता आम्ही निघणार आहे. तर रात्रीचे वाजलेले आहेत, पहाटेचे 4 वाजलेले आहे आणि आम्ही आता निघत आहे पुढे.
महाराज की जय, महाराज की जय, माता पिता की जय, जय.
गणपती बाप्पा
मोरया. जय. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण माऊली. सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि क्लायमेट बघा आणि रोड बघा, super fast, super fast road. पंढरपूरला चाललेली आहे आपली पायी पायी. रामकृष्ण हरी माऊली.
आम्ही निघालेला नात्यापुते इथे. तिथे आमचा मुक्काम आहे दुपारचा. तरी जायला वाजता आम्हाला 11. त्याच्या अगोदर आमच्या इथे 5 किलोमीटर नाश्ता होईल. तिथे सर्व वारकरी आमच्या पाठी पुढे चालत आहे, तुम्ही बघू शकता, मग दिसत पण असतील. खूपच इथे आता दिवस झालेला आहे, तरी आपण सर्व वारकऱ्यांना चालत आहे ते बघू शकता कसे चालत आहे. सर्व सकाळचे पार झालेलं आहे, वाजले 5:30. बघा काय चालत आहे. आमचे पार्टनरसुद्धा पुढे चालत आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
सर्व वारकरी आम्ही वर्सोवाचे हरिविजय वारकरी मंडळ तसेच आमचे पाठीमागे आहेत हरबादेवी किलेश्वर मठ कोळीवाड्यातील पण आहेत आमच्या पाठीमागे. सर्व वारकरी एकसाथ आम्ही चालत आहोत. अशी एकजूट दाखवा, वारकरी व्हा आणि वारकरी सारखे तुम्ही पण चालायला शिका.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण माऊली. सकाळी 6 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आता नाटेपोटेला. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण माऊली, शुभ सकाळ. रामकृष्ण माऊली. काय नाश्त्याला?
कांदा पोहा, कांदा पोहा खा आणि वारीमध्ये चालत राहा.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
माऊली सकाळ. रामकृष्ण माऊली. माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. खूप छान क्लायमेट आहे. रामकृष्ण हरी. चहा प्यायला या.
रामकृष्ण चहा घ्यायला या माऊली. हे आपले मरकोलीवाड्या पुढे जात आहे. हो सागरबाय, मरकोलीवाड्याचे आपले पुढे जात आहेत, आपल्या बरोबरच चालतात. रामकृष्ण माऊली या या चहा घ्यायला मामा. रामकृष्ण हरी. चलो रे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
आजचा आमचा 12वा दिवस.
चाललो नाटेपोटे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
नाटेपोटेला नाश्ता झालेला आहे, उपमा. चला या नाश्ता करू. <laughs> नाश्ता झालेला.
आजच्या दिवसाला सकाळचे 8 वाजले, आम्ही नातेपुतेला नाश्ता करत आहे. उपमामध्ये फार सुंदर झालेला आहे उपमा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी माऊली. चला या पोटे.
रामकृष्ण हरी माऊली. नातेपुतेला आम्ही नाश्ता झालेला आहे आमचा. आता पुढील आता आम्ही चाललोय प्रवासाला.
पुढच्या प्रवासाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपलेला आहे आज पूर्ण कडप कडप लाल लाल झालेला आहे. रामकृष्ण हरी. आता नाट्यापोटेवरून निघून आता पुढे 5 किलोमीटरवर आमचा आता जेवणाचा स्पॉट आहे. शिवाजी महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण. खूप ऊन पडलंय, रस्ता जड होत चाललाय, तरी पण वारकरी प्रेमाने विठ्ठलाचं नाम घेऊन, नामस्मरण घेऊन चालत आहे.
चाल नाव घे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अगर रामकृष्ण हरी. माऊलीने आम्हाला दूध दिलेलं आहे,
बकरीचं शेळीचं दूध आहे.
बकरीचं शेलीचं दूध, मस्त दूध.
हरिविजय वारकरी आम्ही जातो दरवर्षी. आता अंबिका मंदिर येथे राहणार आहे. त्याच्या अगोदरच हे यांचं छोटंसं घर, आम्हाला शेती, यांचा गोठा गाईचा, शेळीचा, हे सगळं वासरं सगळे दिसत आहेत. आमच्या मनात आलं की दरवर्षी जातो पण आम्ही कुठे थांबत नाहीये. तर ह्या माऊलींनी आम्हाला थोडंसं मदत म्हणूनच शेळीचं दूध दिलेलं आहे. तर ह्याचा आस्वाद घेणारच आम्ही थोड्या वेळात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चॉकलेट घे ना बेटा, चॉकलेट असेल माझ्याकडे.
रामकृष्ण माऊली. नाव काय तुमचं सर?
शिवाजी ज्ञानदेव शिंदे.
शिंदे भरपूर आहेत माझ्या ऑफिसला, मी नेहमीवाला आहे बेटा.
मस्त शिंदे.
एक एक घ्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आता आम्ही नातेपुते ह्या गावावरून आता आमचं दुपारचं जेवण हे अंबिका मंदिर इथे आहे आणि इथून आम्ही माळशिरसला निघणार दुपारी जेवल्यानंतर. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अंबिका मंदिर.
दत्तू कुंभार. रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. हे आमच्या समोर दत्त कुंभार सर आहेत साहेब. आम्ही दरवर्षी जे आम्ही रात्री दिवस चालत येतो आणि इथे अंबिका मंदिर इथे राहतो, ह्यांची आम्हाला खूपच सेवा लाभते दरवर्षी. म्हणजे मी तर आता 9 वर्ष आहे, बाकी आमची 25 वर्षे वारी आहे. हा, हे माऊली आहेत, आम्हाला खूपच यांचा लाभतोय आम्हाला यांचा सहवास आणि हे आम्हाला पाण्याची सोय, उत्तम सोय, राहण्याची उत्तम सोय करून देतात दरवर्षीप्रमाणे. माऊली, तुम्ही काय बोलू इच्छिता दोन शब्द या वारीबद्दल?
तुमचं पाय लागत्यात माझ्या जाग्यात, हीच मी भाग्य समजून तुमची सेवा करतोय.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद. आता आम्ही शेळीच्या दुधाचा आस्वाद घेतोय. त्या माऊलीने आम्हाला शिंदे ते माऊलीने आम्हाला शेळीचं दूध दिलेलं आहे आणि खूपच मन तृप्त झाले. आम्ही दरवर्षी विचार करतोय फक्त मनात, पण आता आमच्यामुळे आमचे जे सहवास त्यांना पण आम्ही लाभ मिळाला त्यांना आमचा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय अंबिका माते की जय. जय अंबे मात की जय. कितवी वारी आहे तुझी?
माझी सहावी वारी आहे.
काय सहावी वारीवर काय बोलशील? दरवर्षी आपण या मंदिरात येतो.
दरवर्षीप्रमाणे या मंदिरामध्ये येतो. इथे आम्ही वनभोजन करतो आणि आम्ही निघतो माळशिरसला रात दुपारी भोजन करून वस्तीला जायला. जय श्रीराम.
रामकृष्ण. त्याच्यानंतर आपण कुठे जाणार?
त्याच्यानंतर आता 12 किलोमीटर आहे माळशिरस.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.
चला आता आपण भेटूया माळशिरस. रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आता माळशिरसला पोचलेलो आहोत आणि आमची आजची वस्ती माळशिरस. जय बजरंगबली की जय. जय सिया रामचंद्र की जय. सिया रामचंद्र की जय. जय श्रीराम.
जय बजरंगबली. ओम श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव.
ती बाळाबाई आत घरामध्ये गेली. आणि ती पहिले माठ असायचं बघा आपल्या इकडे, टेर नाशिकला माठ म्हणते, कुठं माठ आपल्या इकडे पण म्हणते नाही का. मग ती माठ, ते माठात काय केलं होतं त्यांनी, त्या बाळाबाईंनी 7-8 माठ होती एका वेळेस. एवढं नाही मामा माझ्यापाशी असं म्हणल्यानंतर ती बाळाबाई मामा म्हणते, आहे मामा, ती बाई बाळाबाई सांगत होती, मामा किती करावं तरी कमीच पडतंय मामा, माझ्याकडे ना पैसा दिसना, माझ्या घरात लक्ष्मी दिसना. मामा सांगते, नाही तुझ्या घरामध्ये ना चालत नाही, नाही तुझ्या घरामध्ये चालत नाही. मामा काय करावं लागेल, काय नाही करायचं, तुझ्या मन मोकळ्यापणाने ही 3 चांदी जी या मंदिरासाठी दिली ना ते आई.
रामकृष्ण हरी माऊली. चला, आजचा दिवसाची वस्ती आपण माळशिरस.
कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.